प्रत्येक वेळेस करून जाऊ तू तेच करावं. कारण जेवढं तू प्रॉब्लेम्स पासून लांब पळशील ना, तेवढे ते तुझ्या मागे लागतील आणि खूप. हा कान्हा मुलगा म्हणून कसा आहे विचारलास तर चांगला आहे, मला आवडला.
Hello, live fast fast join करा.
हा चष्मा त्यांना फार मोठ्या वकिलांकडे नोकरी करतो. काका म्हणतो मुलगा चांगला आहे, त्याने बघितलेलं कान्हाचं चित्र चांगलं आहे, पण माझ्यासमोर आलेलं कान्हाचं चित्र काही वेगळंच रंग दाखवते.
हॅलो, कोण जॉईन झालेलं आहे मला कमेंट करा.
काय झालं?
म्हणतोय तसं पण मला तो असं मनातून नाही वाटत रे. म्हणजे एखाद्या मुलीला जे फिलिंग असायला हवं ना, मला काहीच वाटत नाही त्याच्याबद्दल. ट्रस्ट, विश्वास कमी पडतो.
नाही सखी, विश्वास असा एका दिवसात नाही बसत ना.
त्याला माझ्याकडून रिस्पेक्ट मिळत नाही आणि मला त्याच्याकडून विश्वास. आणि जोपर्यंत हे जुळत नाही ना, तोपर्यंत आमची लग्नच जुळणार नाही.
तर या सगळ्यासाठी ना वेळ द्यावा लागतो.
तू नुसतं यारी देत नाहीये.
हॅलो.
ती जितकं हे रिलेशन आमच्यावर फोर्स करते, तितकं मला हे नकोसं वाटतं.
हॅलो. बापरे, किती दिवसानंतर LIVE आले तुम्ही. हॅलो.
हा चष्मा.
किती दिवसानंतर LIVEला जॉईन झाले तुम्ही?
तू वकिलांकडे काम करतोस असं सांगितलंस बगाडे मावशींना?
कुठे गायब झाले होते?
अरे तुला मोठं मानतात त्या, आणि तू आईशी खोटं बोलतो.
आज ना उद्या तुम्हाला जगातलं कोणी ना कोणीतरी समोर येणार.
मी कुठे ब्लॉक केलं? कशामध्ये ब्लॉक केलेलं आहे?
कठीण होऊन बसणार.
नाही ना, मी कुठेच ब्लॉक नाही केलेलं आहे. कशाला ब्लॉक केलेलं आहे? फेसबुक, इन्स्टा? काही नाही, ऑर्डर सुरू, थोडं टेन्शन. ओके. कशामध्ये ब्लॉक केलेलं आहे? Facebook, YouTube, Instagram? Instagram तर चालूच आहे माझं.
इन्स्टा पण नाही आहे. नाही ना, चालू आहे ना, इन्स्टा पण चालू आहे माझं, डेलीच तर चालू आहे.
एवढा कंटाळा आयुष्याला का माझ्या आयुष्यात म्हणायचंय भरपूरच कमाल कमाल आवडला.
मला इन्स्टावरून पण भरपूरसे मेसेज येतात फेसबुकला.
आता तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतो. कंटाळा आलाय का जगायचा असं म्हणाला?
नाही दिसत आहे तो.
नाही रे, कंटाळा नाही आला मला, कारण आता माझ्या आयुष्यात सखी आहे.
नाही ना, माझे तर सर्वच चालू आहे आणि मी काही कोणाला ब्लॉक नाही केला. ब्लॉक कशाला करणार मी? कॉल केला मी दोनदा व्हॉट्सअपला.
तुझ्या पाठीमागे एंगेजमेंटचा
माझा व्हॉट्सअप नंबर कोणता आहे?
हा पण मी
7666चा आहे का? कारण तो बॅन झालेला आहे व्हॉट्सअप.
साखरपुडा उद्याच होणार आहे.
मी ब्लॉक नाही केला तो. व्हॉट्सअप बॅन झालेला आहे 7666चा.
माझ्या आवडीचा
तो माझा मोबाईल सुधरत नाही बोलले, मग त्यानंतर मी दुसऱ्या मोबाईलला केला ओपन, तर तो बॅन झालेला आहे.
हे ड्रायव्हरचे कपडे तुला कुणी?
7666चा नंबर असेल तर तो माझा बॅन झालेला आहे, व्हॉट्सअप ओपन नाही आहे त्यावर.
जोपर्यंत सखी माझ्यात येत नाही तोपर्यंत तिला रूम मधून कोणीही बाहेर काढणार नाही.
हा, तो नंबर बंद आहे, व्हॉट्सअप ते बंद आहे. मी तुम्हाला इन्स्टाला मेसेज करते थोड्या वेळात. तुमचा इन्स्टा आयडी हाच आहे ना, कुणाल डेकोरेशन? मी तुम्हाला थोड्या वेळात इन्स्टाला मेसेज करते.
संतोष, तुझ्या दोघांसाठी एकट्यासाठी तर
आणखी काय होतं, ऍक्च्युली कसं मी बरेच दिवस लाईव्ह नव्हती आली. 1 ते 1.5 महिना झालेला होता लाईव्ह नाही आली. त्यानंतर काही म्हणजे व्हिडिओज पण नव्हते टाकले. तर त्यामुळे माझं चॅनल फ्रीज झालेलं आहे. तर बऱ्याच लोकांना नोटिफिकेशन जातो, बऱ्याच लोकांना नोटिफिकेशन नाही जात आहे.
तिचं अजून एक फार बाकी आहे.
लढायची तयारी असली का नाही, समजा घडू शकते. फक्त निश्चय करता आला पाहिजे आणि स्वतःवर विश्वास पाहिजे. हा.
तर माझं चॅनल फ्रीज झालेलं आहे, बऱ्याच लोकांना नोटिफिकेशन जात नाही आहे.
माझे हात सुंदर कितीही कठीण काम असू दे, असा माझा विश्वास आहे.
आणि कोणी सर्च केलं तरच माझं चॅनल दिसतो. चॅनल फ्रीज झालेला आहे.
गरमागरम
तुम्हाला आता नोटिफिकेशन आले आहे का लाईव्हची?
आला आला. हे घे. गरम गरम खिचडी आणि पापड. पटकन मस्त खाऊया आणि पटापट ताट बसू.
प्रीतम नर्वेकर हाय.
गौरी.
आणखी काय म्हणते, कशी झाली दिवाळी?
एकदम भारी आहे. तुमचं जेवण पण झालं? आमची तर अजून ऑर्डर द्यायची पण बाकी आहे.
अरे, सगळे लोक खात आहेत आणि एक उपाशी.
Thank you so much.
आता फक्त काम करायला. वा वा रव्या.
हे
चला, आता कामाला लागूया आपण. चला, हे झाले 600 हार.
म्हणजे अजून 600 हार बाकी आहे.
अजून संपलं नाही तुमचे सगळं. बघू, टेन्शन घ्यायचं नाही, घ्यायचं.
आणि आपण सगळे आहोत ना, आपण सगळ्यांनी हार केले तर होईल टार्गेट पूर्ण. पण आता फक्त 8 तास बाकी आहेत. 8 तासात आपल्याला 600 हार बनवायचे. म्हणजे पुढचे 8 तास लय महत्वाचे आहेत. माहिती आहे ग, काम कठीण आहे, पण सगळ्यांनी मिळून केलं की पटकन होऊन जाईल बघ.
ते म्हणतात हो, एकीचं फळ आणि मिळतंय फळ. काय निरा?
होय होय. पण आपल्याला तर 300 हार बनवायचे आहेत. म्हणजे 100 हार तर मी रूपा बनवणार आहे.
हा.
हे सगळं करू आपण सगळ्यांनी पटकन केले ना, नवरीची आई ना हार घालवते.
मला तर म्हणते कसं बनवेल. असं कसं? मगाशी तर म्हणते होतीस ना की मी असले हार बनवीन आणि तसले हार बनवीन. आणि तुझं बोलणं आणि करणं याला काही ताळमेळच नाही वाटतं बाबा. नाही माझं नव्हे.
आकाश गिरकर हाय. आकाश गिरकर, तुम्ही चॅनलवर नवीन आले आहे का? अच्छा. बरेच दिवस लाईव्ह नव्हती आली तर मला आठवतही नाही आहे नावं. बऱ्याच लोकांची सेम सेम नाव पण होते. तुम्हाला माझं लाईव्हचं नोटिफिकेशन आलेलं आहे का? अच्छा, ओके. कारण कसं आहे की मी पण बरेच दिवस YouTubeवर LIVE नव्हती. त्याच नंतर म्हणजे डेली व्हिडिओ वगैरे पोस्ट नव्हती करत, त्यामुळे माझं चॅनल झालेलं आहे फ्रीज. तर काही लोकांना नोटिफिकेशन जातो, काही लोकांना नोटिफिकेशन नाही जात आहे. आणि चॅनल फ्रीज झाल्यामुळे कसं यूट्यूब पण समोर माझं चॅनल पाठवत नाही आहे. आता ते मला डेली डेली व्हिडिओ अपलोड करून ते अनफ्रीज करायचं आहे. आकाश गिरकर, कुठून आहात तुम्ही?
म्हणजे अर्ध काम आपलं झालं तर आता फक्त अर्ध बाकी आहे. आपल्या कुत्र्या म्हणजे बघा 1008 जन्माचं आणि डेकोरेशन पूर्ण माझा हात आपण डेकोरेशन झालं. आणि त्यासाठी तिने आम्हाला सांगितलं आणि ते करावं.
कोण है?
आंटी.
हाँ.
परी है.
हाँ, सोई है वो.
सो ये तो वो उठे, कितने बजे उठेगी वो?
हाँ. थोड़ी देर में. क्यों?
तो नहीं, वो आज बर्थडे है ना मेरे, इसलिए 8 बजे उसको आना है.
अच्छा, तुम्हारा बर्थडे है? हाँ, ठीक है, भेजती हूँ.
8 बजे, हाँ. मैं उसको लेके आ जाऊंगी, लेने आ जाऊंगी मतलब.
हाँ, कहाँ पे रहते तुम? हाँ, ठीक है.
वो ऊपर में वो उधर साइड का.
हाँ.
वो वाली बिल्डिंग में, हाँ.
ठीक है, ठीक है, हाँ.
फर्स्ट वाला वो है.
हाँ, ठीक है.
माझी आधीच फॉर्म्युला असलेलं बोलणं फक्त 5 मिनिटात
चंद्रपूर. ओके. तुमचं ते ड्राय क्लीनर्स हे बिझनेस आहे ते आहे का तुम्ही? तुमचा ड्राय क्लीनर्सचा बिझनेस आहे ते आहेत का तुम्ही? नाही. अच्छा. कारण चंद्रपूरचे 5 ते 6 जण होते जे डेली लाईव्ह जॉईन करत होतात.
म्हणून तर मी माझा
काय म्हणता, कशी झाली तुमची दिवाळी?
खुशाई
जे पण आता लाईव्ह जॉईन करतात त्यांनी जास्तीत जास्त म्हणजे ग्रुपमध्ये वगैरे माझा लाईव्ह शेअर करा, कारण म्हणजे त्यामुळेच माझं चॅनल अनफ्रीज वगैरे होऊ शकतो. हो का? मला खूप दिवसाने आहे नोटिफिकेशन आलं. हो, बरेच लोकांना नोटिफिकेशन जात नाही आहे आणि माझं चॅनल झालेलं आहे फ्रीज, तर ते मला अनफ्रीज करायचं आहे. तर त्यासाठी कसं तुमच्याच लोकांची मला मदत पाहिजे आहे की तुम्ही जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा. त्याच नंतर कसं माझं लाईव्ह वगैरे ते लिंक शेअर करा, तर त्यामुळे कसं माझं चॅनल अनफ्रीज होणार. मी डेली व्हिडिओ अपलोड करत आहे, पण जसं डेली लाईव्ह येत गेली तर माझं चॅनल अनफ्रीज होऊन जाणार लवकर. ॲक्च्युली घरी थोडा मेडिकल इश्यू झाला होता, त्यामुळे मी 1.5 महिना व्हिडिओ वगैरे अपलोड नव्हते केले, लाईव्ह नाही आली. व्हिडिओ तर मी कशी तरी एक दोन एक दोन अपलोड करत होती शॉर्ट व्हिडिओ, पण लाईव्ह नाही येऊ शकली मी जवळपास 2 महिने. तर आता तुम्ही तुमच्याकडे ग्रुप वगैरे असेल, इन्स्टा ग्रुप असेल, फेसबुक ग्रुप वगैरे असेल, तर तुम्ही माझ्या लाईव्हची लिंक शेअर करू शकता, व्हिडिओची लिंक शेअर करू शकता. त्यामुळे जेवढे जास्त लोकांपर्यंत माझा व्हिडिओ पोहोचणार तेवढ्या लवकर माझं चॅनल अनफ्रीज होणार.
माझ्या या लक्ष्मी
छान झाली आमची दिवाळी. तुमची कशी झाली? माझी पण छान झाली. माझी पण दिवाळी छान झाली, मजेत झाली छान.
पैसा कमवणार ती, ऑर्डर द्यायली आमच्याकडे. तिने तर हारांची ऑर्डर घेतलं तरी कशी सांगू तो दोघांना आमच्या हातात काय मिळणार ते अंगावर? नाही नाही, हे असं होता कामा नये. हे असं होऊन घेणार नाही, काहीतरी केलं पाहिजे. आणि असं काहीतरी केलं पाहिजे ना की हिचे हाल बी वेगळे झाले पाहिजे, पण हिचे हाल झाले पाहिजे. करू काय करू? हात व्हायला पाहिजे, म्हणजे हिला मदत केली असं समजातून दिसलं पण पाहिजे. त्याला ऑर्डर पूर्ण नाही झाली पाहिजे.
हॅपी दिवाळी नीरू बाबू. काय म्हणतात, कशी सुरू आहे दिवाळी?
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. काय नाही, तुमची हॅपी दिवाळी चार्जिंग तर पसरलो पण ही हॅपी दिवाळी आली कोण माझी?
म्हणजे?
म्हणजे ही जास्त फुलाचं दुकान ना लई भरभराट व्हायली. आता तर तिला म्हणजे बघा 1000 हार लग्नाचे आणि डेकोरेशन ही समजी ऑर्डर मिळाली. तर पूर्ण ऑर्डर मला वाटतं 7-8 लाखाची तरी असेल. आणि त्यासाठी तिने आम्हाला समध्याला म्हणजे घरातल्या समध्यांना हार बनवायला लावले. आमचं सोडा हो, पण तुमच्या पोरीला दिवापासून हार बनवायला लावले हो. मला तर बघा लईच वाईट वाटायला लागलं. म्हणजे आमचं ठीक आहे हो, पण पोरी याला पहिली दिवाळी, त्यात पाडवा, आणि ती काय करते, फुलवालीसारखे हार बनवते. आता तुम्ही करणार तरी काय? आता ह्यांना वजन पडते का समजायचे आणि याला मन खाली वाकून समजा ऐकावं लागतं बघा. महान मोडून काम करते बिचारी. आणि तुमचं जावई जेवण करतोय समजायचं.
काय फालतूपणा चाललाय हा.
मी तर काय बोलू शकत नाही, सासूबाई आहे, तुम्हाला तर माहिती आहे. आता उद्या सकाळी 8 वाजता ऑर्डरला येणार आहे. जर का ऑर्डर सकाळी वेळेत पोचली तर त्या बिना जीवाला साथ दे. पण काम कोणी केलंय? तुमच्या पोरीनं.
बस झाला, स्टॉप आहे. मला अजून काही ऐकायचं नाहीये.
फोटो काढायला तुमचे.
तुझी बायको फोटोग्राफर बी आहे, माहित नव्हतं आपल्याला. निरूपाला टोमणे मारण्यापेक्षा काहीतरी वेगळं करायचं चांगलं आहे.
सासूबाई खुश आहेत, त्या खुश असल्या की सगळे खुश असतात हेच खरं. आता खरी मजा.
गिरीजा, मी तुमच्या बाबांचं ऑपरेशन करून काळजी नका करू.
वा चिरंजीव वा, तुला सोपताच ते.
अगं हेच ते रुद्रप्रभा नागेश्वर घोरपडे. घोरपड्यांच्या घरात विश्वासात
गिरीजा.
माझ्याला पैशापेक्षा जास्त किंमत विश्वासाला आणि तुम्ही कला कला दिला. रुद्रप्रसाद सकाळी 7 नोव्हेंबर रात्री 9 वाजता. टेंगूशी लढणं कठीण आहे, त्याला थांबवणं सोपं. म्हणून
हॅलो हॅलो, काही नाही, आता तर मी LIVE आहे. ओके बाय, भेटूया आपण उद्याला.
इंद्रियांपासून संरक्षण आणि न त्यांचं लहान काय कसं दिसतं त्यामध्ये.
पांढरे केस ते तो डास.